नमस्कार. ग्रीन टेल फाउंडेशन या सिंधुदुर्ग या संस्थेतर्फे आम्ही एक 100 किलोमीटरची वॉकेथॉन स्पर्धा आयोजित करत आहोत. जेणेकरून ही स्पर्धा आयोजित करण्यामागे पर्यटन आणि आरोग्य या दोन गोष्टी आम्ही समोर ठेवलेल्या आहेत. एक बरीच वर्ष झाली की भारतामध्ये अशा प्रकारची स्पर्धा होत होती. एक ऑक्सप्लेन म्हणून कंपनी होती, ती या प्रकारची स्पर्धा भरवत होती, पण गेली 5 वर्ष ही स्पर्धा बंद आहे. त्याच्यामुळे ह्या स्पर्धेत भाग घेणारे जे उत्सुक स्पर्धक होते ते कुठेतरी असे अडखळल्यासारखे होते. त्यापैकी आमचे एक मित्र आहेत उपाध्यक्ष योगेश करंदीकर, तेही या स्पर्धेमध्ये भाग घेत होते आणि त्यांना असं कुठेतरी वाटत होतं की ही स्पर्धा आपल्या कोकणामध्ये व्हायला पाहिजे आणि त्यातूनच ग्रीनटेल फाउंडेशनचा जन्म झालेला आहे. आणि गेली वर्षभर आम्ही ह्या स्पर्धेच्या मागे वेगवेगळ्या परमिशन घेतल्या आणि वेगवेगळ्या ठिकाणी फिरून हा रूट डिझाईन केला आणि ही स्पर्धा आम्ही येत्या 28 नोव्हेंबरला घेत आहोत. यामध्ये देशातील आणि आले तर कदाचित परदेशातील पण स्पर्धक भाग घेतील अशी आमची आशा आहे. आणि हा रूट डिझाईन करताना कोकण म्हणजे फक्त समुद्रच नाही आहे. कोकणामध्ये कोकणातील जीवनशैली, कोकणातील खाद्यपदार्थ, कोकणामध्ये बाकीच्या ज्या रस्ते आहेत म्हणजे नदी, नाले, ओढे ह्याचं पण दाखवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आणि आमचं असं म्हणणं आहे की ही स्पर्धा जर सिंधुदुर्गामध्ये होत असेल तर सिंधुदुर्गातील पण स्पर्धकांनी आवर्जून याच्या स्पर्धांमध्ये भाग घेतला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
मेन उद्देश काय म्हणजे?
मेन उद्देश म्हणजे काय माहिती ना, ही जी स्पर्धा ठेवलेली आहे मेन म्हणजे पर्यटन व्हायला पाहिजे. आता गोव्यासारखं राज्य आहे, जगात 5 नंबरचं पर्यटन स्थळ आहे, पण गोव्यामध्ये जेवढे पर्यटक येतात त्यातले 10% पर्यटक पण आपल्या सिंधुदुर्गामध्ये येत नाही. तर आम्हाला असं वाटतंय की ही सुरुवात आहे, आम्ही एक दिशा देण्याचा प्रयत्न करतो. असं आम्ही म्हणत नाही की ही स्पर्धा घेतल्यामुळे सिंधुदुर्गातलं पर्यटन आज ताबडतोब वाढेल, पण कुठेतरी एक वेगळा विचार करतोय आम्ही की यातून एक नवीन एक वाट चालू होईल असं आमचं उद्दिष्ट आहे.
रूट तुमचा कसा आहे?
रूट जरा सांगा मला.
रूट सांगतो तुम्हाला. रूट आहे बघा, रूट कसं आहे, जिमखाना इथून चालू होईल आणि जिमखान्यातून चराटा, माझगाव, त्यानंतर आपलं कारिवडा, त्याच्यानंतर माडखोल, सातोळी बावळाट, सरमळा, ओटवणा, परत चराटा, माझगाव, वेतिया, सोनुर्ली, त्यानंतर न्हावेली, मातोंड, तुळस, वेंगुर्ला, त्यानंतर आडेली, खानोली, वजराट, नेमळा, मळगाव, माझगाव आणि सावंतवाडी अशा जवळपास 22 ते 23 ग्रामपंचायतीमधून आपला रूट आहे, रूट डिझाईन केलेला आहे.
काय म्हणता सावंतवाडीकर, कशा आसात? बरे आहात मा? आम्ही एक चांगली माहिती घेऊन येलेलो असं. मी डॉक्टर स्नेहल गोवेकर, सावंतवाडी सिंधू रनर्स ग्रुपतर्फे एक ग्रीन ट्रेल फाउंडेशनतर्फे येत्या नोव्हेंबर महिन्यात 28, 29, 30 ह्या तारखेक एक वॉकेथॉन स्पर्धा आयोजित केलेली आसा. कोकण ट्रेल 2025 वॉकेथॉन आयोजित केलेली आसा. ही 100 किलोमीटर आणि 50 किलोमीटर या दोन गटात आसा. आता ह्या स्पर्धेमध्ये तुम्ही चार जण सहभागी होऊ शकतात किंवा दोघे जण सहभागी होऊ शकतात. याच्यात तुमचे मित्रपरिवार, तुमचे भावंडा, तुमचे फ्रेंड सर्कल्स किंवा तुमची जर गर्लफ्रेंड असतात तर त्यांकासुद्धा घेऊन सोबत येऊ शकतात, कारण ही खूपच निसर्गमय असा, वातावरण खूप चांगलं असा, समुद्र, डोंगर, नदी याच्यामधनं तुमका घेऊन जाता. आणि वेळ चुकू नका, कारण वेळ लवकर असत, पार्टिसिपंट्स भरपूर आहेत. लवकर रजिस्टर करा आणि ह्या वॉकेथॉनात सहभागी व्हा, कारण तुमचं आरोग्य ह्याच महत्त्वाचं असता. तुम्ही आरोग्य टिकायल्यात तर तुमचं आयुष्य वाढताला. नक्की लक्षात ठेवा. आणि कोकणवासी हो, स्पेशल तुमच्यासाठी असा या, त्यामुळे तुम्ही मेन म्हणजे सहभागी व्हा, विसरू नका. खाली दिलेल्या रजिस्टरवर रजिस्ट्रेशन कोडवर कोड करा आणि लगेच रजिस्टर व्हा. यो.
स्पर्धा आहे ना, ही बक्षिसासाठी नसते, हा इंडुरन्स रन्स असतो. म्हणजे स्वतःला आपण चेक करायचं असतं की मी एक 100 किलोमीटर चालू शकतो, माझे तेवढं शरीर फिट आहे असं. आणि हा ग्रुप इव्हेंट आहे, म्हणजे इंडिव्हिज्युअल एखादा म्हणेल की मी या स्पर्धेत भाग घेतो तर घेता येत नाही. कमीत कमी दोन लोक आणि जास्तीत जास्त चार लोक, असं टीम वर्क आहे. टीममध्ये भाग घ्यावा लागतो तुम्हाला.
याची नोंद कुठे काय होणार का? म्हणजे समजा कमी वेळात एखाद्याने जर तो 100 किमी अंतर पार केलं किंवा तर तशी काही नोंद किंवा काय कुठे?
नाही, अशी काय नोंद नसते. पण कसं आहे, स्वतःलाच ते हे असतं की बाबा मी बाबा कमी वेळात ती स्पर्धा आम्ही ती पार पाडलेली आहे. इंडुरन्स असतं आणि तो आपापल्या सोशल मीडिया, आपल्या आपल्या कुठल्या अकाउंटवर टाकून ते हे करत असतात.
आणि तसं कस्टमाइज सर्टिफिकेट देता येईल. तसं जर काही एक्स्ट्रा अचिव्हमेंट असेल तर ते ॲप्रिशिएट केलं जाईल.
From Sawantwadi. I would love to share that the Green Trail Foundation is organizing a Kokan Trail. It is a 100 kilometer walkathon right here in our beautiful town of Sawantwadi. It is just not a walk. It's a walk which is around 50 hours and 100 kilometers. So this will test your limits of endurance. You will also get to see lovely trails along the way, which is through the forest, the ghats, the beaches, and the lovely scenic routes. So I would love to invite all young people, nature lovers, families to come here and come and walk with us for this lovely walkathon. I would also give my heartfelt congratulations to the Green Trail Foundation and also wish all the participants the best wishes. Let's work for a greener tomorrow. I see you in Sawantwadi.